संस्थेचा विकास झाला. आज ओतूर सोबतच जुन्नर तालुक्यातील इतर ठिकाणी मुलींच्या शिक्षणाच्या समस्या लक्षात घेऊन त्यांनाही शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी पांगरी माथा म्हणजेच वैदुवस्ती, आंबेगव्हाण, कुसूर इत्यादी ठिकाणी प्राथमिक व माध्यमिक शाळा सुरू केल्या. 21व्या शतकातील तांत्रिक व व्यावसायिक शिक्षणाची गरज ओळखून ओतूर सारख्या ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी औषध निर्माण शास्त्र, शिक्षणशास्त्र, अभियांत्रिकी आणि व्यवस्थापन शास्त्र असे अभ्यासक्रम डुंबरवाडी येथील शैक्षणिक संकुलात सुरू केले. आज उत्तर पुणे जिल्ह्यासह पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे संस्थेच्या माध्यमातून KG पासून PG पर्यंत एकूण 15,000 विद्यार्थी संस्थेच्या विविध शाखांच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. ज्ञानदानासोबतच विविध क्षेत्रातील गुणवंत व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना संस्थेच्या माध्यमातून अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले जाते. शिक्षण सेवेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जुन्नर तालुक्यातील माध्यमिक व प्राथमिक शिक्षकांसाठी ज्ञानविलास आदर्श शिक्षक पुरस्कार, संस्थेतील अविरत व उत्कृष्ट कामगिरीबद्दल आचार्य श्री पुरस्कार, समाजातील ज्येष्ठ पुरस्कार आदी पुरस्कार प्रदान केले जातात. आज श्री विशालजी व श्री वैभवजी सरांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा घेऊन काम करीत आहेत.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्व.